हे हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग करायचं कारण म्हणजे आज आम्ही चाललेलो आहोत गणपतीसाठी गावी आणि गावी जाताना काय काय होत आहे, गावी गेल्यावरती काय काय मज्जा करतो आहे, सो हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता थोड्या वेळात आम्ही निघूच. सो सो गाईज फायनली आता आम्ही निघत आहोत. म्हणजे हळूहळू एक एक जण बसतोय गाडीमध्ये आणि
घे तिकडे ते.
पिंक कलरची.
अजून पण उशीर लागेलच, दहा पंधरा मिनटं लागतीलच निघ निघेस्तोपर्यंत.
आहे आहे ओके.
आता फक्त गाडी चालू आहे, आता काय माहिती किती वेळ लागतंय.
बुज बघ घट्ट लावलं का?
आणि बिनी असलं तर भर.
हिला सकाळ सकाळी उठायला आणि सकाळ सकाळी कुठे जायला हिला कंटाळा येतो.
खाली झालंय पाणी.
हिनी स्वतःहून मेहंदी काढली, पण आमची नाही मेहंदी काढली आणि आम्ही मेहंदी.
मला बोललीस काल रात्री झोपली, काल मी काढली असती.
सकाळी हा राजाला विचारलं, म्हणलं कामाला चाललाय राजा, नाही तर बोलतो कुठं राजा आहे.
काल हे बघा मी माझ्या पण काढली आहे परवाच्या दिवशी, आणि काल मी रात्री माझ्या दुसऱ्या हातात मीच काढली आहे, बघू शकता सेम, फक्त थोडा थोडा काहीतरी मधली मधली डिझाईन काढली ना, कारण का कसं काढणार, तर उशीर झालेला.
ठीक आहे ठीक आहे, येईन आता बुधवारी.
आणि ते पण मी डाव्या हाताने उजव्या हातावरती काढले.
हे जाम लावलाय ना? काय ग, हे जाम लावलाय ना? थांब, हे बघ हे बघ हे बघ, हे काश्मीर की कली गाव.
जाम लावला, आता ब्रेड पण लावून खा. सो गाईज आता आम्ही दादरला माझ्या आत्याच्या इथे थांबलेलो आहोत, कारण की आजी माझी आत्याच्या गावी जाणार आहे. सो तिला मी आत्याकडे सोडणार आहे, मग ती लोक गावी जातील त्याच्या, आणि मग आम्ही कडबला जाऊ. बघा the lazy girl, चल घाणच दिसतोस जा रे पण मी मारू. पुन्हा एकदा थांबलेलो आहोत लाडू घ्यायला. नाव काय नावच नाही दिसत आहे.
लाडू सम्राट केंद्रे.
लाडू सम्राट मधून आम्ही लाडू घ्यायला थांबलेलो आहोत.
कुठला लाडू सम्राट? दादरचा त्या लोअर परेलचा एक आहे लाडू सम्राट.
दादरचा लाडू सम्राट. फायनली लाडू घेऊन आम्ही पुन्हा निघालेलो आहोत कडबच्या दिशेने. झू झू झू.
जयदेव जयदेव. कर ना, कर ना, कर ना, तिचं काय बघ.
धडक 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 धुवा उडा आहे रे. धडक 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 धुवा उडा आहे. सॉरी, आमची गाडी खूप हलते.
गाईज, आता आम्ही पनवेलला दत्त स्नॅक्सच्या इथे थांबलेलो आहोत खरवस घ्यायला. खरवस मला पाहिजे होता म्हणून मी सांगितलं आणि आता आम्ही सगळेजण खाणार आहोत खरवस. सो त्याच्यासाठीच आलेलो आहोत. दुकानात कोणीच नाही आहे. तू बरोबर पाठ करत नाहीस हं?
वीस का काही नाही. हा हा.
देखो आ गया क्या चार सौ बाजी वाला भैया, क्या भा क्या है आपका?
बरोबर आहे.
हा माझा, हा तुझा.
का म्हणून हा माझा ए ना
का नाही ना असं म्हणून.
वही है दो सौ चालीस. नहीं नहीं, मैंने नहीं.
<laughs> घाबरून.
मावशीच.
गोष्टी सांगायला बोलवलंय.
हा नाही, मी व्हिडिओ आत्ता चालू केले जस्ट.
काय सांगायचं नाही सांग. हे बघ खोटारडी.
बघ काउंटिंग बघ किती आहे.
हा.
अयो लागला झामटा आमटा आमटा.
बघा त्यांना बोला.
स्वतःच एक एडिट करणार आणि घेणार.
काहीच डोंगर बघा किती भारी दिसतोय.
स्वतःचा थोबडा दिसत असेल. <laughs> चल झोप आली. काहीच बाबा.
आमची अशी जिगडी चालू असते, गाडी चालू म्हणजे जात असतात. मोबाईल सगळं बसला आणि फास्ट घे ना. बोलणार होते प्लीज. गाईज, आता आम्ही गावी पोचलेलो आहोत आणि जस्ट साडे अकरा झालेले आहेत, तेहतीस अकरा तेहतीस. आणि आता आम्ही गडपला पोचलेलो आहोत. सो आता इथे गाडी पार्क केली आहे मंदिराच्या इथे आणि आता आम्ही घरी चाललो.
चालते.
ही बघ
मैं मायके जाओगी तुम देखो.
तर हा, कशावर?
अरे आता ठेवलात ना ती.
अरे तिथं असेल ना, आता कोण घेणार आहे? असेल ना तिकडे छत्री. मग गेली कुठे?
फोटो पण काढायची उभा.
गाईज, आत्ताच गणपतीचा आशीर्वाद घेतला. गणपतीचा गणपती बघितला असाल तुम्ही. सिम्पल डेकोरेशन आहे. अं, ह्या टायमाला म्हणजे जास्त काही करायला नाही भेटलं का, नाहीतर दर टायमाला काहीतरी वेगवेगळं असतं. ह्या टायमाला करायला नाही भेटलं म्हणून काय म्हणून सिम्पल डेकोरेशन आहे, पण तरी पण छान वाटतं.
ती पाठीवर लाईट आहे मोबाईलची. तुझ्या ड्रेसला मॅचिंग आहे. खूप भारी फील होत आहे ना.
तर गाईज, आता आमचं म्हणजे मगाशीच जेवण झालेलं आणि आता आम्ही टाइमपास करायला वरती आलो आहे आणि ती पेंटिंग स्वतः हाताने केलेली आहे आणि जस्ट जोराचाच पाऊस येऊन गेला आता. सो आता आम्ही टाइमपास करू थोडा वेळ. चल, करू तुझ्या डोक्यात करू का?
हम जाएंगे अभी लढाई करने. कशी पकडायची? अशीच मला नाही येत, चल.
हा, तशीच.
अभी हम जाएंगे लढाई करने.
नाही नाही, इथून दिसेल कोण आलं तर.
हम हमारे
बाप को नहीं डरते. गाइस, असं आहे, हम हमारे बाप को बहुत डरते.
दे चल बाय, आता झोपूतो आम्ही.
झोपूतो. तर गाईज, झोपून उठलेले आहेत दुपारी आणि म्हणजे मगाशीच उठले, चाय नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता सगळे टाइमपास करत बसले.
हा मग ते येताना घेतील हा. थोडं आम्हाला जाताना उशीर. नाही, पण ते कसं गडबड बडबड नाही करत बसतात ते मग.
सो रात्रीची मज्जा अजून बाकी आहे दाखवायची.
त्यामुळे ते येताना आम्ही
असा संध्याकाळचा सीन आहे आता आणि आम्हाला इतका कंटाळा आला आहे, काहीच नाही, म्हणजे इतका बोर होतोय ना, कारण का आता वाजलेत किती, साडेआठ झाले, तर आरत्या चालू होतात आमच्या इथे आणि आता तर इथे थोडी उशिरा, गावाला उशीर होत आहे. सो बघू कसं जातंय संध्याकाळ.
इथे भजन चालू होतं आणि आता आम्ही आरती घेत आहोत. भजनाची व्हिडिओ काढली नाही दीदीने, काढणार होतं पण दीदी ह्या मोबाईलवरच बघत म्हणजे बोलून भजन बोलत होती, त्यामुळे नाही व्हिडिओ काढायला जमली. सो नंतरला रात्री खूप मजा करणार आहोत. सो ते बघूया. आता गणपतीची आरती होईल, मग आम्ही पुन्हा जेवू आणि मग जागरण.
गणपती बाप्पा.
मोरया. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सखे मुक्ता फळाची जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. गौरी कुमळा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जरीत मोरया रे चरणी ठेवी तो माता नाव काढू नको तांदळाचे केले मोदक लाल गावात. सो सो गाईज, आमचं जेवण झालेलं आहे आणि पाहुणे आलेले आमच्याकडे, ते ते गेले परत आणि आता आम्ही जागरण सुरू करू. आता साडे अकरा होत आलेले आहेत आणि इथे बँडबाजा सुरू झालाय आणि ह्यांचा नाच पण. नाचा.
अरे बाहेर कुठे
हे काय आहे? हे काय आहे? बोल.
आता आम्ही ना व्हिडिओ करतोय.
आवाज तुझा येणारच नाही ह्याच्यात.
बी टी एस आहे, बी टी एस.
बघल बघल.
ए नाही.
चलो चला.
असंच ना हात ठेवायचा.
तू थोडी पुढे हो, म्हणजे कसं तूच येशील फ्लॅश मध्ये, आम्ही पाठी
आम्ही साईड.
पुढे जाऊन.
गुन्हेगातील आदिबंधू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया.
अरे ग खतरनाक.
आता हे शिनवायला पाहिजे ते.
मला ए थांबा थांबा, आता आहे ना मी गाणं बोलणार, ओके? आणि आहे ना तुम्ही माझ्या पाठून गाणं बोलायचं. चलो. अरे कुठे गेले? अरे तुम्ही लोक पाठी काय करताय?
तूच बोलली मंगेला म्हणजे.
अरे तूच बोललीस ना माटी मागून बोल म्हणून.
अरे कोणतरी एकाने बोला ना, सगळे काय बोलताय?
अरे कुठे आहे ते लोक? ए तुम्ही पाठी काय करताय?
अरे तूच तर बोललीस पाठी मागून बोल.
ही गोड आहे.